शेतकरी मित्रांनो, ऊसाच्या सरीमध्ये जर आपण पाहिलं तर सशक्त असा ऊस आपल्याला उगून आलेला दिसतो. संपूर्ण शेतामध्ये जर आपण पाहिलं तर खूप चांगल्यापैकी ऊस उगून आलेला दिसतो. सगळ्या ऊसाची एक समान वाढ झालेली दिसते. शेतकरी मित्रांनो, या ऊसाच्या प्लॉटमध्ये जवळजवळ 92 ते 97% जर्मिनेशन हे झालेलं आहे आणि 2 ते 3% ऊस हे उगून जमिनीलगत आलेले आहेत. खूप चांगल्यापैकी ऊस आपल्याला उगून आलेला दिसतो. शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांची समस्या ही आहे की ऊसाची लागवड केल्यानंतर ऊसाची उगवण लवकर होत नाही, पांढऱ्या मुळ्यांचा विकास व्यवस्थित होत नाही, तुटाळ जास्त होऊन जाते आणि त्याचप्रमाणे फुटव्यांची संख्या ही व्यवस्थित मेंटेन होत नाही किंवा फुटवे जास्त होत नाहीत. शेतकरी मित्रांनो, मला आज ह्या व्हिडिओतून हा मॅसेज द्यायचा आहे की ऊसाची उगवण लवकर होण्यासाठी एक 6 ते 7 गोष्टी कारणीभूत आहेत. ह्या 6-7 गोष्टींका आपण जर व्यवस्थित लक्ष दिलं तर ऊसाची उगवण ही खूप चांगली होऊन जाते. ऊसाच्या उत्पादनामध्ये ऊसाची उगवण लवकर होणे हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. मग ऊसाची उगवण लवकर होण्यासाठी एक 6-7 गोष्टी कोणत्या महत्त्वाच्या आहेत त्या मी तुम्हाला सांगतो. पहिलं म्हणजे एक, ऊसाच्या कांड्या लागवड केल्यानंतर आपण बेणे प्रक्रिया करतो आणि मग लागवड करतो. पहिलं असं की कांड्यांना मुळवे फुटण्यासाठी, वर डोळे फुगवण्यासाठी आणि ऊसाची चांगली उगवण होण्यासाठी त्या <clears throat> कांड्यांच्या कक्षेमध्ये हवेमध्ये कमीत कमी 25 ते 27 आणि जास्तीत जास्त 34 ते 35 डिग्रीपर्यंत तापमान असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस सशक्त असं तापमान, सॉरी, चांगलं असं स्वच्छ सूर्यप्रकाश जर राहिला, तापमान जर चांगलं राहिलं तर ऊसाची उगवण ही चांगली होती. दुसरं कारण असं की स्वच्छ सूर्यप्रकाश कमीत कमी 7 ते 8 तास हा जमिनीवर पडायला पाहिजेत. आभाळ वातावरण नको आहेत. ढगाळ वातावरण असल्यानंतर स्वच्छ सूर्यप्रकाश जर नसेल तर ऊस उगून यायला आपल्याला उशीर होतो. शेतकरी मित्रांनो, ही निसर्गाच्या हातामध्ये आहे. पण ह्या ऊसाची उगवण लवकर का झाली हे मी तुम्हाला याच्यामध्ये सांगतो. तर ह्या शेतकऱ्यांनी जमिनीमध्ये हीट तयार होण्यासाठी मागील 3-4 महिन्यापासून अति पाऊस आणि त्यानंतर पुन्हा ऑक्टोबर एंडचा पाऊस, याच्यामुळे जमिनीमध्ये भरपूर ओल आहे, थंडी भरपूर वाढलेली आहे, त्यामुळे ऊसाची उगवण ही कमी होतेच. परंतु या शेतकऱ्यांनी या ऊसाची लागवड करताना मोकळ्या सरीमध्ये सिंगल सुपर फॉस्फेट पावडर फॉर्ममध्ये 4 बॅग टाकलेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये सेटअप एक 50 किलो म्हणजे एक बॅग हे वापरलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे का वापरायचं हे लक्षात घ्या की आपल्या जमिनी ह्या काळ्या आहेत, चिकन मातीच्या आहेत, पाणी धरून ठेवणाऱ्या आहेत. त्यामुळे मुळ्यांच्या कक्षेमध्ये आपण दिलेलं पाणी किंवा ऊस लागवड करताना जे पाणी लावतो ह्या पाण्यामुळं ऊस उगून येत नाही, कारण पाणी जास्त होतो, मुळ्या डेव्हलप होत नाही. मग ह्या जमिनीमध्ये ऊस लागवड करण्यापूर्वी आपण जर सिंगल सुपर फॉस्फेट जर दिलं तर ह्या सिंगल सुपर फॉस्फेट पावडरमध्ये रॉक फॉस्फेट असतं. हा रॉक फॉस्फेट असेल किंवा सेटअपमधलं कोकोपीट असेल, हे मातीच्या दोन कणांमध्ये पोकळी तयार करतं आणि मुळ्यांच्या कक्षेमध्ये हवा खेळती ठेवतं. जेवढं मुळ्यांच्या कक्षेमध्ये कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन, क्लोरीन जाईल तेवढं मुळ्यांची वाढ चांगली होते आणि ऊसाची उगवण ही चांगली होत असते. त्याचप्रमाणे मातीच्या वरच्या कक्षेमध्ये कडकपणा, चोपणपणा, टणकपणा हा आलेला असतो, कारण मागे भरपूर पाऊस पडल्यामुळे सर्व क्षार, सोडियम क्लोराईड असेल, पोटॅशियम क्लोराईड असेल, हे सर्व मुळ्यांच्या कक्षेत किंवा जमिनीच्या वरच्या लेअरमध्ये येऊन बसलेलं असतं. त्यामुळे जमीन कडक झालेली असते. या कडक जमिनीमध्ये मुळी डेव्हलप होत नाही आणि ऊसाची उगवण होत नाही. म्हणून मुळ्यांच्या कक्षेमध्ये भुसभुशीतपणा राहण्यासाठी, कडकपणा, चोपणपणा, टणकपणा कमी होण्यासाठी, त्याचप्रमाणे हवा खेळती राहण्यासाठी, मातीच्या दोन कणांमध्ये पोकळी तयार होण्यासाठी हे सिंगल सुपर फॉस्फेट आणि सेटअप महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट त्याची अशी की सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये रॉक फॉस्फेटसोबत फॉस्फरस जास्त आहे, म्हणजे फॉस्फरिक ॲसिड, सल्फ्युरिक ॲसिडचा वापर केल्यामुळे आज फॉस्फरसमुळे नवीन मुळीला जन्म घालण्यासाठी फॉस्फरस लागतो. ह्या मुळी पण जास्त डेव्हलप होण्यासाठी, म्हणजे मुळ्यांची संख्या वाढण्यासाठी त्याच्या फॉस्फरसचा रोल महत्त्वाचा राहतो आणि त्याचा फायदा मिळतो. त्याचप्रमाणे सिंगल सुपर फॉस्फेटचं फॉस्फरस 35-40 दिवसांनी ऊसाच्या फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी फार महत्त्वाचं असतं, तर त्यावेळेसही त्याचा फायदा होतो फुटवे होण्यासाठी. त्याचप्रमाणे दुसऱ्या भूसुधारकाचं म्हणजे सेटअपचा जर विचार केला तर सेटअपमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधक हे खत आहेत, पण त्याचा बेस कोकोपीट आहे. कोकोपीट हे नारळाचा भुसा हा मातीच्या दोन कणांमध्ये हवा खेळती ठेवतो. त्याचप्रमाणे उगवण होण्यासाठी पांढऱ्या मुळ्या डेव्हलप होणं महत्त्वाचं आहे. तर पांढऱ्या मुळ्यांचा विकास होण्यासाठी सेटअप काम करतं, कारण सेटअपमध्ये कॅल्शियम आहे. तयार झालेली नवीन मुळी ही वाढ होण्यासाठी कॅल्शियम, बोरॉन आणि नायट्रोजनची आवश्यकता असते. त्याचप्रमाणे पिकाचा शेंडा हा एकसारखा वर चालण्यासाठी कॅल्शियम, बोरॉन आणि नायट्रोजनची आवश्यकता असते. त्यामुळं सेटअप हे सशक्त मुळी तयार करतं, जाडी वाढवतं, त्याचप्रमाणे काटकपणा आणतं आणि मुळीची वाढ करतं. त्याचप्रमाणे त्याच्यामधलं जे मॅग्नेशियम आहे, तर मॅग्नेशियममुळं पानांमध्ये क्लोरोफिल वाढला तर म्हणजे उगून येणारे पानं असे जाड, रुंद, हिरवे निघतात, पानांमध्ये क्लोरोफिल भरपूर तयार होतं. आणि ही जे सुरुवातीचे मदर लीफ आहे, ह्या मदर लीफमध्ये पुन्हा अन्नद्रव्य तयार झालं तर पुन्हा आपल्याला पुढले फुटवे म्हणजे फुटव्यांची संख्या जास्त झालेली दिसेल. त्याचप्रमाणे पानांची ताकद ही जास्त दिवस टिकली जाते. म्हणून लागवड करताना जर थंडी भरपूर असली तर आपण सिंगल सुपर फॉस्फेट सेटअपचा जर वापर जर केला तर नक्कीच मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीमध्ये हीट तयार होते, कारण याच्यामध्ये सल्फरचं प्रमाण आहे. सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये सुद्धा सल्फरचं, गंधकाचं प्रमाण आहे आणि कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधक हे सेटअपमध्ये सुद्धा आहे. सेटअपच्या सल्फरमुळे सुद्धा जमिनीमध्ये हीट तयार होते, कोरडेपणा येतो, लवकर वापसा होतो आणि ऊसाची उगवण चांगली होऊन जाते. माझे जे हे मित्र आहेत श्री किशोर बचाटे यांनीसुद्धा सांगितल्याप्रमाणे या ऊसाला प्रति एकरी 3-4 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आणि 1 बॅग सेटअप असं वापरलेलं आहे आणि बेने प्रक्रिया करून लागवड केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, दुसरा विषय, ऊस लवकर उगून येण्यासाठी पाणी व्यवस्थापन फार महत्त्वाचं आहे. तर तुम्ही ज्यावेळेस आपलं रान काळं असतं, ज्यावेळेस तुम्ही पहिलं पाणी ऊस लागवड करताना जे पाणी देताय, त्यानंतर जे पुन्हा दुसरं पाणी आपल्याला द्यायचं असतं त्याला आंबवणीचं पाणी म्हणायचं आहे. तर आपल्या जमिनीमध्ये ओल किती आहेत, आपली जमीन कोणत्या प्रकारची आहेत, मध्यम आहे, मीडियम आहे का हेवी ब्लॅक कॉटन सॉईल आहे, त्याचप्रमाणे यामध्ये हवेमध्ये थंडी किती आहे, आर्द्रता किती आहे, त्याचप्रमाणे आपल्या सरीची लांबी किती आहे, आपल्याकडं पाण्याची उपलब्धता किती आहे, या सर्व गोष्टींचा विचार करून आपण पाणी व्यवस्थापन केलं पाहिजे. जर आपण मोठ्या प्रमाणामध्ये पाण्यावर पाणी जर देत गेलो, वापसा स्थिती जर राहिली नाही तर ऊसाची उगवण होत नाही. शेतकरी मित्रांनो, सर्वात ही गोष्ट लक्षात घ्या की ऊस उगवून येण्यासाठी वापसा स्थिती त्या मुळ्यांच्या कक्षेत, त्या कांडीच्या कक्षेमध्ये असणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. तर पाणी व्यवस्थापन तुम्ही त्या पिकाची, त्या रोपांची किंवा त्या झाडाची गरज बघून आपण पाणी द्यायला पाहिजे. तिसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, आपण ऊस लागवड करताना जमिनीची पूर्वमशागत किती केलेली आहे. अनेक शेतकरी खोल नांगरट करतात आणि उथल सरी मारतात. त्या सरीमध्ये भरपूर पाणी सोडलं, ऊस लागवड करताना पाणी सोडलं तर भरपूर गाळ तयार होतो आणि ह्या गाळामध्ये जर कांडी लागवड केली आणि पुन्हा माती जर जास्त झाली तर त्या ऊसाची उगवण ही व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळं तुम्ही जर उन्हाळ्यामध्ये नांगरट जर केलेली असेल, आता सोयाबीन काढल्यानंतर फक्त तुम्ही तिरी किंवा पणजी करा आणि उथल सरी तुम्ही 5 फूट 6 फुटावरती मारा. त्याच्यामुळं उथल सरी जर मारली तर कांडी खोल जात नाही आणि ऊसाची उगवण चांगली होऊन जाते. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, चौथी गोष्ट म्हणजे ऊस लागवड करताना अनेक जण लेबरला ऊस लागवडीसाठी देत असतात. ते लेबर गुत्त त्यांनी ते घेतलेलं असतं, त्यांना ही लागवड करून दुसऱ्या शेतात जायचं असतं, त्याच्यामुळं ते काळजी करून त्या ऊसाची लागवड करत नाहीत. ऊस लागवड करताना वेडेवाकडं बेणं, जाड निरोगी रसरशीत बेणं ते व्यवस्थित घेत नाही, डोळे खराब होऊन जातात आणि त्यानंतर ऊसाची लागवड करताना त्या सरीमध्ये ते पाय देऊन तुडवतात. काही लेबरचं वजन हे 60, 65, 70 किलोच्या जर पुढं असेल तर ती कांडी 3 ते 4 इंचापेक्षा खोल जाते. 2 इंचापर्यंत आपली कांडीवरती 2 इंच माती राहायला पाहिजे. जर 4 इंचापेक्षा जर माती खाली गेली तर त्या कांड्यांच्या कक्षेमध्ये पुन्हा हवा किंवा तापमान हे व्यवस्थित न मिळाल्यामुळं आणि पाणी जास्त झाल्यामुळं त्या कांड्यांवरती बुरशी वाढली जाते आणि त्या कांडीचा डोळा म्हणा किंवा कांडी ही खराब होऊन जाते. त्याच्यामुळे लागवड करताना आपण ही म्हणजे कांडी फक्त 2 इंचापर्यंत खोल जाईल एवढीच आपण हे करायला पाहिजे. ही याच्यामध्ये फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे पाचवी आणि शेवटचा मुद्दा म्हणजे ऊस लागवड करताना ऊसाच्या कांडींचे डोळे खराब होणे किंवा एक डोळा पद्धतीने ऊस लागवड करणे. थंडीमध्ये जर आपण ऊस लागवड करणार असाल तर सशक्त दोन कांडीचाच, दोन डोळ्याच्या कांडीचंच आपण बेणं लावलं पाहिजे आणि त्याच्यामधील बोत कांडी काढली नाही पाहिजे. बोत कांडी जर काढली तर थंडीमध्ये एक डोळ्याच किंवा दोन डोळ्याची कांडी ही लवकर खराब होते, म्हणून बोत कांडी काढू नये आणि लागवड करताना डोळे खराब झाले नाही पाहिजे आणि असे चांगले सशक्त अशाच बेणं तुम्ही निवडावा, बाकी इतर खराब बेणं तुम्ही घेऊ नये. आणि लागवड करताना तुम्ही ऊस हा दाट लागवड करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की लागवड करताना अनेक जण काय करतात की शुद्ध पद्धतीने लागवड करायला जातात, म्हणजे 6 फूट 5 फूट 2 ओळीत अंतर ठेवतात आणि दोन कांड्यांमध्ये, दोन डोळ्याच्या कांड्यांमध्ये 1-1 फूट पाऊण फूट फूट अंतर ठेवतात. शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी पाऊस भरपूर झाला आहे, त्यामुळे ऊसाची लागवड ही थंडीमध्ये चालली. ऑक्टोबर हीटमध्ये ऊस सहज उगून येतो, परंतु ह्या दिवसामध्ये ऊस उगून येत ना, ऊस कमी उगून येतो किंवा नुकसान होण्याचे चान्सेस असतात, कारण जमिनीमध्ये ओल भरपूर असते, हवेत गारवा जास्त असतो. त्याच्यामुळं ऊस लागवड करताना तुम्ही चांगलेच निरोगी ते बेणं घ्या आणि त्याची लागवड करा आणि लागवड करताना डोळे खराब झाले नाही पाहिजेत याची तुम्ही काळजी घ्या. अशा पद्धतीने जर आपण व्यवस्थित जर लक्ष दिलं तर नक्कीच आपल्याला ऊसाची उगवण चांगली होऊन जाईल आणि आपल्या सुरुवातीला चांगली एकदा उगवण झाली तर ऊस पुढं जोमाने वाढला जातो.